भुजबळांच्या मंत्रिमंडळाच्या समावेशावरून आता अंजली दमानिया यांनी मात्र हल्लाबोल केलाय. एका भ्रष्ट मंत्र्यांच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, जनता अशीच भरडली जाणार, असा काय नाईलाज आहे की सभ्य माणसं राजकारणात मिळत नाहीत, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. छगन भुजबळांच्या मंत्रिमंडळातील एंट्रीवरून आता अंजली दमानिया यांनी सवाल उपस्थित केलाय. तर अंजली दमानिया यांची एक्सवरती पोस्ट काय ते एकदा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. छगन भुजबळ मंगळवारी सकाळी दहा वाजता राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. म्हणजे एका भ्रष्ट मंत्र्यांच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, जनता अशीच भरली जाणार की हा माझ्यासारख्या भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना संदेश आहे की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही, असा एक सवाल सुद्धा यावेळी अंजली दमानिया यांनी एक्सवरती पोस्ट करत उपस्थित केलेला आहे. असा काय नाईलाज आहे की सभ्य माणसं मिळत नाहीत राजकारणात, असा सुद्धा प्रश्न यावेळी अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. आणि हो, हेच छगन भुजबळ जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा एक अगदी बिचाऱ्यासारखा फोटो माध्यमांमध्ये दाखवला जायचा. त्यामुळे भुजबळांना आज मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. त्या संदर्भात आता अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली. तेव्हा छातीत कळ यायची, मग आता ठणठणीत किळस वाटतोय महाराष्ट्राच्या राजकारणाची, असं सुद्धा यावेळी म्हटलंय. काही घोषणा मला आठवतात, भ्रष्टाचारियों पर कारवाई के लिए अब की बार चार सौ पार, या घोषणेचा सुद्धा उल्लेख यांनी केलाय. भ्रष्टाचार के खिलाफ मोदी सरकार के बडे कदम, हा आहे का तो बडा कदम, असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय.